नमस्कार मंडळी, संध्याकाळच्या चहाच्या वेळेस ना घरी अचानक पाहुणे आले किंवा चहासोबत आपल्यालाच काहीतरी चटपटीत खावंसं वाटत असेल तर मस्त असा snacks बनवतोय. त्यासाठी एक वाटी बेसन पीठ घ्यायचं, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, सोबतच चिमूटभर हळद घालायची, अगदी चिमूटभर नाही घातली तरीही चालेल. अर्धा लहान चमचा कश्मीरी मिरची पावडर, अर्धा लहान चमचा ओवा घालायचा आहे. ओवा असा हाताने चुरून घालायचा म्हणजे याचा स्वाद खूप छान येतो. सोबतच आपल्याला अर्धा लहान चमचा कसुरी मेथी घालायची आहे, ती सुद्धा हाताने थोडीशी चुरून घालायची. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. सर्व साहित्य व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं थोडंसं पाणी घालून सेमी थिक कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार करून घ्यायचं. बॅटर ना खूप पातळ नको आणि भजीच्या पिठा इतकं दाटसरसुद्धा नको. मी हातानेच करून घेते म्हणजे कन्सिस्टन्सी व्यवस्थित लक्षात येते. तर कन्सिस्टन्सी कशी असावी बरं मंडळी, बटाटा वडा करताना ठेवतो ना अगदी तशीच. या पद्धतीने बॅटर छान तयार करून घेतलं. त्यानंतर यामध्ये 2 चिमूट खाण्याचा सोडा घालायचा आहे, फक्त 2 चिमूट, त्यापेक्षा जास्त नको. सोडा नसेल घालायचा तर 1 चमचाभर कडकडीत गरम तेल घातलं तरीही छान. छान असं मिसळून 2 मिनिटं बाजूला ठेवायचं. आता इथे 200 ग्रॅम इतकं paneer घेतलेलं आहे. म्हटलं चला मस्त पनीरचे पकोडे करूया, पण फक्त paneer कापून बेसनमध्ये डीप करून ते साधे पकोडे नको, तर छान असे चटपटीत पकोडे करतोय. रेसिपी शेवटपर्यंत पहा. paneer इथे मी कट करून घेते. खूप जाड होतं ना म्हणून मधून सुद्धा एकदा कट दिलाय, कारण मस्त पातळ स्लाइस आपल्याला हव्या आहे. पातळ म्हणजे खूप जास्त पातळ नाही आणि खूप जास्त जाड नाही, या पद्धतीने इथे मी लांब लांब असे कट करून घेते आयताकृती. तुम्हाला हवं तर तुम्ही चौकोनी सुद्धा कापून घेऊ शकतात. इथे एक काळजी घ्यायची की paneer ना कापडाने पुसून अगदी कोरडं करायचं, त्यानंतर वापरायचं. खूप जास्त ओलसर राहिलं तर कोटिंग व्यवस्थित होत नाही आणि पकोडा नीट तयार होत नाही. स्लाइस कट करून झाल्यानंतर ताटामध्ये चिमूटभर हळद, पाव चमचा चवीला तिखट असणारा लाल तिखट, पाव चमचा धनेपूड आणि पावच चमचा आपल्याला चाट मसाला घालायचा आहे. याने मस्त चटपटीत चव लागते. 2 चिमूट मीठ घालायचं आहे. इथे मी ना पाव चमचा कश्मीरी मिरची पावडर जी रंगाची असते ती घालायची विसरले, ते मी पुढे घालतेच आहे. आणि अगदी 2-3 थेंब इतकं पाणी घालून हे ओलसर करायचं आहे. खूप जास्त पातळ वगैरे करायचं नाहीये, फक्त ओलवून घ्यायचं आहे, थोडंसं ओलसर करून घ्यायचं आहे. त्यानंतर जे आपण पनीरचे स्लाइस करून घेतलेले आहे ते स्लाइस यामध्ये ठेवायचे आणि सगळ्या पनीरच्या स्लाइसला हलक्या हाताने मस्त ही चटपटीत चटणी लावून घ्यायची. अशी मस्त चटणी लावून हे फ्लेवरफुल paneer तयार करून पकोडे केले ना, इतकी जबरदस्त चव लागते. आतून मऊसूत आणि फ्लेवरफुल असे पकोडे तयार होतात आणि वरतून तर वड्यासारखे कुसकुशीत टम्म फुगलेले. पनीरच्या स्लाइसला मस्त असं हे मिश्रण लावून घेतलं. त्यानंतर तेल गरम केलंय, थोडंसं बॅटर टाकून बघायचं, पटकन वरती आलं म्हणजे तेल परफेक्ट गरम आहे. धूर येईल इतकं कडकडीत गरम सुद्धा नको. गॅस मध्यम ठेवायचा. बॅटरमध्ये paneer स्लाइस मावतील तितके घालायचे, व्यवस्थित कोट करायचे. या पद्धतीने पहा बॅटर व्यवस्थित पनीरवर कोट होतंय आणि मावतील एका वेळेला तितके आपल्याला कढईमध्ये हे पनीर पकोडे सोडून घ्यायचे.
पनीरच्या स्लाइसला बेसन व्यवस्थित कोट व्हायला हवं. जर थोडंफार paneer उघडं राहिलं ना मग ते तेलामध्ये तिथे चटचट करतं. बाहेर वगैरे तेल उडत नाही, व्यवस्थित तळले जातात, पण तिथे मग चटचट आवाज येतो. paneer pakode सोडल्यानंतर पाहू शकतात वड्यासारखे मस्त टम्म फुगलेले आहे. मध्यम ते मोठ्या आचेवर उलटून पलटून सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. अगदी मस्त असे हे paneer pakode तयार होतात. स्टार्टर म्हणून करू शकतात, snacks म्हणून करू शकतात. वरतून खुसखुशीत असतात, आतून फ्लेवरफुल, चटपटीत आणि मौसूद होतात. इथे paneer pakode तयार करून झाले, कट करून दाखवते पहा. बेसनचं परफेक्ट कोटिंग झालंय. जी फ्लेवरफुल चटणी केली होती त्यामुळे ना काहीतरी साधं साधं खातं असं अजिबात वाटत नाही. तुम्ही सुद्धा हे पनीरचे पकोडे एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. सॉस किंवा हिरव्या चटणीसोबत सर्व करा, खूप छान लागतंय. खाताना ना वरतून खुसखुशीत आहे, बेसनसुद्धा आपलं फ्लेवरफुल होतं आणि मसाल्यांचा खूप छान स्वाद लागतोय. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या.